श्री स्वामी समर्थ. मी संगीता, माझ्या चॅनलमध्ये मी तुमच्या सर्वांच्या मनापासून खूप खूप स्वागत करते आणि स्वामीच्या नामस्मरणाने आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये मी काय माहिती देणार तुम्हाला तर नाव वाचून माहितीच पडलं असेल. शास्त्रामध्ये, गरुड पुराणामध्ये, महाभारतामध्ये खूप काही लिहिलेली माहिती आहे. त्याच्यानुसारच मी आज अशी माहिती देणार आहे की असं शास्त्रामध्ये सांगितल्या सांगितलेलं आहे की प्रचंड श्रीमंत असतात या जन्मतारखेचे लोक. आता कोणत्या जन्मतारखेला जन्मलेले लोक प्रचंड श्रीमंत आहेत यानुसार मी तुम्हाला सविस्तर माहिती सांगणार आहे की असे कोणते लोक आहेत की त्यांच्यावर लाख संकट आली तरीही ती लोकं यशाच्या उंच शिखरावरच असतात. ते कधीच गुडमळत नाही आणि खाली पडत नाही आणि निराश होत नाहीत. ती प्रचंड श्रीमंत असतात, कारण त्यांच्या पाठीमागे माता लक्ष्मीची हमेशा कृपा असते. चला तर मग सुरुवात करूया. त्या पहिले आपल्या या व्हिडिओला प्लीज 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 नेहमीसारखं लाईक करा आणि खूप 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 मनातून मी कळकळीची विनंती करते, व्हिडिओ आवडला असेल तर शेअर करा. नवीन चॅनलवर असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि श्री स्वामी समर्थ लिहायला कमेंटमध्ये विसरू नका. एक सेवा होऊन जाते आणि तुमचंसुद्धा पुण्याचं एक बॅलेन्स जमा होऊन जातं, म्हणून प्लीज श्री स्वामी समर्थ लिहायला कमेंट करायला विसरू नका. चला तर मग सुरुवात करूया. अशी कोणती श्रीमंत लोक आहेत, अशा कोणत्या तारखेला जन्माले लो जन्मलेले लोक आहेत की ते प्रचंड श्रीमंत असतात, त्याच्यामध्ये तुमची रास आहे का आणि तुमचा काळ कधीपासून सुरू होणार आहे, सविस्तर ही माहिती नक्कीच ऐका. मंडळी, शास्त्रामध्ये म्हणजे अंक ज्योतिष असतो, तर शास्त्रानुसार कोणत्याही महिन्याच्या आठ, सतरा आणि सव्वीस तारखेला जन्मलेल्या लोकांचा मुलांक असतो तो आठ असतो. कारण मुलांक आपला अंक जो आहे तो प्रत्येकाला माहिती पाहिजे. मुलांक आठ हा जो आहे हा शनीचा आहे. म्हणून शास्त्रानुसार ज्योतिषानुसार असं मानलं जातं की शास्त्रानुसार ज्याप्रमाणे व्यक्तीच्या राशीनुसार त्या व्यक्तीचा स्वभाव आपल्याला ओळखता येत असतो, त्याचप्रमाणे अंकशास्त्रामध्ये सांगितल्याप्रमाणे व्यक्तीच्या जन्मतारखेवरून सुद्धा त्या व्यक्तीचा स्वभाव कसा आहे तो ठरत असतो आणि कसा असेल तो सुद्धा आपल्याला समजत असतो. त्याची आवड निवड काय आहे ते हे ठरवतासुद्धा येतं. खरं तर व्यक्तीच्या जन्मतारखेनुसार व्यक्तीचा मुलांक जो आहे तो सुद्धा ठरवता येतो. हा मुलांक व्यक्तीचा स्वभाव ओळखण्यास खूप फार महत्त्वाचा ठरत असतो. त्यानुसार आज आपण मुलांक आठबद्दलच जाणून घेणार आहेत की अंक ज्योतिषशास्त्रानुसार कोणत्याही महिन्याच्या आठ, सतरा आणि सव्वीस तारखेला जन्मलेल्या लोकांचा मुलांक आठ आहे. आणि आपल्याला माहीतच आहे की मुलांक आठ हा शनीचा आहे आणि शनी मुलांकाचा स्वामी ग्रह आहे. आणि या ठिकाणी आपण मुलांक आठचा स्वभाव का कसा आणि कसा असतो ते आपण पहिले जाणून घेऊया. अंतर्मुखी स्वभावाचे असतात.
कोणत्याही महिन्याच्या आठ, सतरा आणि सव्वीस तारखेला जल जन्मलेल्या लोकांचा मुलांक असा आठ असतो. अशा लोकांचा स्वभाव फार गंभीर असतो. तसेच हे लोक फार अंतर्मुख स्वभावाचे असतात. इतरांसमोर व्यक्त व्हायला यांना फारसं जमतच नाही, शांत शांत असतात. तसेच या लोकांना सोशल मीडियावर आपली पब्लिसिटी करायला बिलकुल आवडत नाही. त्यांना आपल्या कामामध्ये मग्न व्हायला, आपल्या कामामध्ये मग्न असल्यामुळे यांना लवकर शंभर टक्के यश मिळत असतं. विनाकारण ही लोकं कधीही पैसे उडवत नाही. मुलांक आठ असणारे लोक फार शांत, गंभीर आणि एकदमच स्व स्वाभिमानी स्वभावाचे असतात. त्यांच्या याच स्वभावामुळे आयुष्यामध्ये फार लवकर ही लोकं यशाचं शिखर गाठत असतात. तसेच यांना विनाकारण पैसे खर्च करायला बिलकुल आवडत नाही. आपले पैसे कुठे आणि किती खर्च करायचे हे या लोकांना खूप चांगलंच ठाऊक असतं, कारण आर्थिक बाबतीत भाग्यवानसुद्धा असतात ही लोकं. आता कसे? तर आठ मुलांक असणाऱ्या लोकांवर शनीची सदैव त्यांच्या पाठीशी कृपा असते. शनीच्या कृपेने त्यांच्या जीवनामध्ये कधीच कशाचीच पैशाची तर कधीच कमतरता पडत नाही. त्यांना पैशाची कधीही कमतरता भासतसुद्धा नाही. त्यांची आ आर्थिक स्थिती फार चांगली असते. मनापासून त्यांना कोणत्याही गोष्टीची समस्या कधीही भासत नाही. तसेच पैशाची बचत करणं यांना खूप चांगलं जमत असतं. त्यामुळे या मुलांकाचे लोक जे आहेत हे आर्थिक बाबतीमध्ये खूप फार भाग्यवान असतात, कारण यांच्या मागे शनिदेवाची भरपूर कृपा असते आणि हे शांत असल्यामुळे, नको त्या याच्यामध्ये न पडल्यामुळे आणि नको तिथं खर्च न करण्यामुळे आणि नको तिथल्या गोष्टीच्या मागं न लागण्यामुळे पूर्णपणे कामामध्ये लक्ष असतं आणि हे शंभर टक्के त्या कामामध्ये यशाच्या शिखरावर पोहोचलेले असतात. म्हणून ही लोकं त्यांच्या जीवनामध्ये भरपूर श्रीमंत असतात. तर मंडळी, तुमचीसुद्धा जन्मतारीख ही आहे का आणि तुमचा मुलांकसुद्धा हा आहे का? तर नक्की मला कमेंट करून सांगा. माहिती आवडली असेल तर शेअर करा, लाईक करा. श्री स्वामी समर्थ. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. थांबूया इथे. श्री स्वामी समर्थ.